अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
ए राणे, ए राणे,
आला गाड्या पिऊन ह्यो दारू रोजच डोक्याला वात केला गाड्या ह्याने.
राणे,
ए
हे जे आयला हे काय करते का?
काय बाबा ह्याने अवघड केलं गाड्या. त्याला दिवस उगावला की झाली सुरुवातच.
ए आले का बाहेर? इकडे तुझ्याकडे थोडं काम आहे.
काय काम आहे?
ते काय करायचंय, आमचं जरा चाललंय नियोजन.
कशाचं नियोजन?
मला काय करायचंय, थोडं कांद बरं का, अजून काय बघ टमाटर, अजून आलं, अजून ते काय ग कोथिंबीर,
बरं, होय, हा.
हे पोरे,
आणि एक एवढं असं पातेल घेऊन ये. आणि पहिले एक काम कर, ते माझे ते पोत्याचे तिथं आहे ना, ते अर्धे 90 ठेवले आणि चकना बी आहे त्याच्यापाशी, जा घेऊन ये जा.
काय नक्की कांदा टमाटर हे कशाला?
ए पोरे देऊन टाक,
अरे तुला जेवढं सांगितलंय ना तेवढंच करायचं, तू जा
देऊन टाक पोरे, नको डोक्याला वात करू.
जा जा लवकर जा जा.
काय आव, पण हे घरातलं द्यायचं आणि हे इकडं तेवढं दुसऱ्यांना खाया घालायचं का?
देऊन टाक, देऊन टाक, दे.
ऐक ना,
अगं आता हो त्याला सवय लागलेली आहे.
तू जा ते घेऊन ये, जा ना घेऊन ये जा.
काय तुझा कशासाठी पाहिजे? कुठं चाललाय तुम्ही घेऊन?
अरे ते गावात आहे ना आमचं जरा पार्टीचं नियोजन चाललंय. आलं का तुझ्या लक्षात आलं का?
ए पोरे दी, पोरे
ऐक ना, तुझ्या लक्षात आलं ना, जा जा.
जा दी दी.
या आयला संजय कुठल्या बिळात घुसून बसलाय, त्याला जरा हुडकावाच लागेल आज. यार दिलीप भाऊ, काय चाललंय तुमचं? हा,
गेलं का माझा राडव?
मग काय तर मोठं
तुम्ही तर दुर्मिळच झाला राव, गाठ नाही भेट नाही.
नाही अहो काय आता ते संजू भाऊने निरोप दिला, म्हणले सगळे आपले जोडीदार गोळा करून पार्टी करायची. मग ते आता तिकडे धावतो निघालो होतो आम्ही.
पार्टी करायचं म्हणलाय.
आता मला म्हणलं पार्टी करायची होय आबा.
बरोबर आहे. हा त्याच्या आयला माझं पैसे देणं व्हाय नाही त्याला.
हा
हा, आणि पार्टी जगाला देतोय, गावाला देतोय होय. हा गाठ सुद्धा घेणार का माझे पैसे आहे त्याच्याकडे.
आम्हाला सांगितलं बाबा त्याने. आता आम्हाला तर पार्टीला बोलावं, आता तुमचं काय व्यवहारचं आम्हाला काय माहिती होय.
बरं आता तुम्ही पार्टीलाच चाललाय ना, तर त्याला म्हणाव सावकाराचा एक निरोप द्या.
हा
हा, त्याला म्हणावं पैसे सावकारांनी द्यायला सांगितल्यात, नाहीतर चांगला बघीन तुझ्याकडं.
हा, म्हणजे संजू भाऊने आता जन्माच्या कर्म आज पार्टी द्यायचा आहे. तुम्ही काय राडा घाल नका मध्ये तिथं येऊन.
त्याची भेट घेणारच आहे मी.
नाही तुम्ही घ्या भेट.
आता मला एका वसुलीला जायचंय आणि त्याच्याकडं आलो का नाही त्याच्या मागं संजूभाऊची आहे.
हा, काय मला काय कळणार आबा हे. तुम्ही ते तुमचं तुम्ही बघून घ्या. काय तुमचा निरोप सांगायचा का?
अरे त्याला लाज वाटते का? माझला आहे, पैसे घेतल्या तर माझ्याकडून, उद्या देतो म्हणून.
पण आम्हाला सांगून काय त्याचा फायदा आहे?
अरे तुम्ही चमची जवळच त्याच्या.
यो चमचे
हा मग मग काय तर,
आम्हाला चमचे केलं म्हणजे आम्ही खायला चाललोय म्हणून आम्हाला चमचे केलं काय?
अरे खाया जावा प्यायला जावा, त्याला माझा निरोप द्या. काय
काय सावकार बोलला राव तुम्ही एवढं गांजर चमचे म्हणताय कुशाला आम्हाला.
लगबगीन लागा पार्टीला चालत, गावाला पार्टी देतो, सावकाराचा पैसे गावा द्यायचं म्हणा.
हा तुम्हा हाय की आता तुम्ही व्यवहार तुमचा, आता आम्हाला काय माहिती काय केलंय तुम्ही दोघांनी.
पण मला काय म्हणायचं आहे, चार घास खायच्या कडू झार घास लागायचे ह्यांच्यामुळं.
यार कशाला कडू लागतात, जावा. हा हा
आम्ही सांगतो सावकार, आता काय तुम्ही आमच्यापासून निरोप दिला, आम्ही संजूभाऊला गेलो आपण सांगू बाबा ते सावकारचं काय तुमचं ते बघा बाबा, तुम्ही भेटायला सांगितलं आहे का नाही?
आता मी बी तिकडेच निघालोय बरं का.
होय सांगू की मग. हा जा जा तुमची तुम्ही, आम्हाला नका लगेच ताप देऊ, आम्हाला खाल्लेलं सुद्धा जरा पचू द्या.
राहू द्या आबा, तुम्ही चला या, तुम्ही सांगतो मी
काय जाऊ का?
हा या,
सांगतो.
फक्त त्याला निरोप द्या.
हा देतो देतो.
अरे मी नाही हलकट एवढा तुमच्या संग यायला, घरी बोकाड कापतो सावकार म्हणतात मला. हा हा या.
आता तसं म्हणलंय का आम्ही सावकार?
काय लका संजय, रोज लका तो ही इतका डोक्याला वात केलाय लका.
आबा बस बसा खाली.
हा हाय हाय बसतो मी,
अरे वा वा वा,
काय चाललंय?
बसण्याबद्दल नाही वाद.
राम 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 राम.
हा <laughs> राम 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 राम.
कसं काय, बरं आहे ना?
नाही बरं आहे, आता वाटण येत होतो ते सावकार भेटलं.
काय लका ह्यानी लका नको केलं गाड्या ह्यानी,
हा
ते म्हणलं संजयने माझं पैसे द्यायला तुम्ही कुठं चाललं? म्हणलं आम्ही संजूभाऊकडे चाललोय, आज पार्टीचा बेत आहे जंगी, ते संजूभाऊकडे चाललोय.
हा
त्याका म्हणलं माझं पैसे द्यायला त्याच्याकडं नाही तर पार्टी बरा करतोय. आबा
कोण साव ऐक ना, काय ते सावकार ते आपण कोणाला घाबरत नाही.
बरोबर आहे की.
का कशासाठी काय म्हणत होता?
माय म्हणलं तुमच्याकडे पैसे कसले तरी. हा मग तिथे तापलेला होता.
होय का?
हो आता
बघतो त्याच्याकडे, पैसे देत नाही, काय करतो ते बघतो मी पण.
या पोरांनी नको केलं गाड्या.
बरं ते कुठवर आली पार्टीची तयारी?
पार्टीला जोरात आहे बरं का आज, आपल्या आपल्या तिथं माळावर एक एक नंबर.
कुठं आहे म्हणजे कशाची पार्टी आहे? पण काय पार्टी कशाची आहे?
अहो आता आखाड महिना लागला नाही का?
बोकड आहे का बकरा आहे?
अहो बोकडाचं आणलंय, बोकडाचं मटण.
काय
आपल्या झेंगे पाहिजे चांगले
या बघू का इकडं,
ए दे पोरे दे दे,
व्यवस्थित.
चल दे इकडं
उगा डोक्याला झंझट नको.
वहिनी दिलं का सगळं सामान?
बघू. हो हे खाली ठेवा की, ठेवा खाली. काय झालं ते?
त्यांना सांगितलं कांदा टमाटर आणायला, मग तुम्ही काय काय आणलं?
आम्ही नुसतं खायला आलोय.
काय पटतंय का? काय लाज लाज आहे का नाही?
आपण आमंत्रण दिलं काय करणार माणूस?
काय आणून दिलं तर यांनी काय सगळं टमाटे कांद तेल सगळं घरातलंच न्यायचं, आम्ही काय उपाशी बसायचं?
तुम्ही शांत हो. बर का राणे, तू थोडी शांत बस.
संजू भाऊ, खायला हे शिळं खायला नाही पण नसतं बिर्याणी खाल्ली परवडले.
हा काय झालं?
तुम्ही मला सांगा, खायाचं घरातलं सुद्धा राव तुम्ही ते नेत्यात आणि तुम्ही कुशाल म्हणताय खायला चाललोय म्हणल्यावर.
पण आमंत्रण देणार कशाला येणार आहे ते?
आणि आम्ही काय खावावं र, तुम्ही सगळंच नेल्यावर.
तुम्ही रागा नका जाऊ,
बोलवायचं ना आम्हाला.
अहो रागाचं काय, आबरू गेली परत, आबरू
मी आहे ना.
काय आता बघा गाड्या.
खाल्ली. वहिनी ताडा ताडा बोलले, तुमचं म्हातारा ताडा ताडा बोलतोय. हा
अहो मग घरातलं नेल्यावर नाही बोलावं तर काय करा?
बरं का, आपण नको आपल्याला पार्टी नको, आपलं आपलं जाऊन निघून.
काय पार्टीचं आता हे आणलंय.
ओ
हा,
अहो पार्टी करा पण सगळ्यात मिळून करा की काय एकट्याच्या संजयच्याच गळ्यात घालता का सगळं?
हा, आणि तडा तडा
हा
अहो त्यांनी सांगितलं मला, आम्हाला माहित आहे का?
बोलली आणि
अहो का ते हाय पेताड आणतंय घरातलं उपसून, बायकोला बापाला बोलताय आणताय, तुम्ही घेताय गपचूप ऐकून.
ओ ए तुझ्या घरात चल,
हो संजू भाऊ, हे काय खरं नाही बरं का.
चला आपलं जाऊन पार्टी करू, चला.
जाऊ दे
तुम्ही कसं काय मला वहिनी एवढं बोलताय?
पोरे, नेऊ दे आता.
तुमच्या नवऱ्याला दापायचं ना.
आलाय की लोक लोक झालं का आणलं का म्हणून
ए नेऊ दे पोरे,
ए तुझा तुझ्या घरात तुझा ना,
आलं की लोक लोक हा बा, चला काय
जा
चला आपल्याला
असलं
चला.
नाही, आपलं हे पटलं इकडे.
बोलणं खायला काय तुमचं काय राव संजू भाऊ असं
जावा जावा.
अहो
बायकाने
आपलं आपलं जाऊ दे.
ऐका ना, ए तुझा
अपमान करायचा आमचा.
बघूला ठेवा इथंच.
तुझा ए थांबा थांबा गेला का, थांबा.
ए पोरे ये आपल्या इकडे ये. ये जाऊ दे आता, त्याला सवय लागलेली आहे, काय करती असू दे. हे बघ,
बघा बरं आपा, ही घरातलं सगळं न्यायचं म्हणलं आहे का बरं?
हे बघ, आता त्या खाणाराला बी थोडं वाटलं पाहिजे, त्या नेणाराला बी थोडं वाटलं पाहिजे. जाऊ दे आता, काय त्याला हाय सवय लागलेली आहे, जाऊ दे असू दे.
लाजा सोडल्या त्या पार. जाऊ द्या.
बस बस घरात तू, मी आई इथंच बसतो, वाच खाटावर बसतो आणि बघू आता त्याची वाट बघतोय. आता गेलाय किती वाजता येतोय कावाशी, त्याची वाटच बघत बसतो आता. तो आपली जेवण घे, नको त्याची वाट बघून.
आजा लका या दगडावर बसून बसून दगड झिजला.
बोल की बरशा. हा.
बरं ऐक की, तुझ्याकडे 50 रुपये आहेत का?
अरे रुपये नाही दाद्या, काम सुटलं या.
अरे मावा तरी खायला बघ काय काहीतरी.
नाही ना, पैसे नाही तर काम बघू आपण. कामाला गेल्यानंतर कामाला गेल्याशिवाय नाही ना आपल्याकडे पैसे.
बरं ऐक, एका जागेवर काम आहे, येशील का?
हा जाऊया की.
पण हो, काम काय आहे, ट्रॅक्टरवर काम आहे आपल्याला, खात भरायचंय.
हा हा बरं आहे की.
नाही परत तिथं गेल्या म्हणशील मी नाही बाबा खात भरत आणि शेणाचा वास येतोय ना असं होतंय काय.
अरे अरे खात काय आपण गटर पण म्हणलं तरी आपल्याला पैशाची गरज आहे, कामाची गरज आहे.
ए लका मग असलं तू
अयो
ए ए तुकिया भिडू की
त्याने बी अदावले.
लका असला काय राक्षसागत वराटून दिसतोय बी राक्षसागतच डबल्या काय लका भिडू की.
अरे तुम्ही माझे दोस्त आहात,
मग दोस्ताला असं बी दाखवतात का
पण तुम्ही विचारलं का रे तू कशासाठी आला आणि उशीर का केला?
काय? कशा तू कशासाठी आला का आला?
आता कसं भारी वाटलं.
काय भारी वाटलं. हा
ऐक, आज कोण वार आहे?
रविवार रविवार.
आज हाय रविवार.
मग आखाड पार्टी झाली पाहिजे, कारण हे दिवस आखाडाच आहेत आणि सगळ्याच्या आधी आपली.
आकाड पार्टी करायचा विषय काय नाही, पण आम्ही आता लय आकाडलो अरे.
आकाडला काय थंडी बिंडी आहे का?
नाही बाबा, आमच्याकडे तर आकाड पार्टी नाही तर आम्हाला रुपया नाही पुढे खायला न आकाड पार्टीचं कुठं बाबा ते नाही होत असलं काय.
हाय, तुम्ही दोघं बी आहे का नाही? पैशाची चिंता कर नका. दोघाला मी एका मालकाकडून उचल देतो. उचल किती पाहिजे तुला?
तो
10,000. तुला 10,000. पार्टीला पैसे द्यावं लागते ना.
देणार की.
10,000 नाही 5-5 दिले तरी चालतील, पण दिल का?
माझ्या ह्याच्यावर मी द्यायला लावणार. मी बी त्याच्याकडेच कामाला आहे. 40,000 उचल घेतली.
होय चालतंय की मग लागा 5-5 हजार दिल्या जाऊन दे किती बे.
त्याला काय जाऊ की.
हा,
एक नंबर आकाड पार्टी नाद करतो काय?
हा, एक नंबर करू आपण.
होय.
मग करायची आकड पार्टी मग.
हो, एक नंबर होईल.
आणि हे तुम्ही पण पैसे देणार आहे ना?
हा मग आम्ही बी देणार आहे की पैसे.
देणार आहे की.
नाही तर आम्हाला उचले घ्यायला लावायचा. होय डबल्या,
नाही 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 नाही.
अजिबात नाही. सगळ्याचाच पैसा. आकाड पार्टी असली करायची की 3 गावात नाव निघलं पाहिजे.
खतरनाक. आसपासच्या गावात सुद्धा आपली चर्चा झाली पाहिजे.
आणि कोणाला नाही म्हणायचं नाही जेवायला.
हे
दुश्मन असला तरी जेव रटून.
देव खाऊ दे किती बी.
मग नियोजनाला चला, तुम्हाला पैसे द्यायला होतो. चला
चला 5-5 भेटतात आता.
चला चला चला.
जाऊ.
डबले आपण आकाड पार्टी झालीच पाहिजे.
अरे मी असल्यावर काळजी करू नको.
चल चल
थांब, तू पुढं हो. लक्कानो तो डबले डबले कोणाला कसा गंडवल आणि कोणाला कसा हे मनात बसवल आणि वर लावल, ह्याचा त्यो नाद करत नाही माझा. हा चला निघतो आणि ह्यांना पैसे देतो आणि ह्यातनच क्वार्टरचे पैसे काढणार फाकड्या आणि ह्यांच्याच पैशात आकाड पार्टी करणार. चला.
आबा चला पाटकन लगा
इथं तर कोण नाही,
खायला का आबा?
इथं तर कोण नाही.
या संजू भावनेला का आपल्या गळ्यात घातले सगळं ही आणि मागे राहिले एकटाच.
अरे कोणच नाही.
काय का कुठं बसली का काय सगळी जाऊन?
ए
आलोय की आम्ही बी.
हा
दोस्त आहे माझा दोस्त.
हे ऐका, हे सामान आणलंय, हे बघून आणलंय काय,
हा ठेवा इथं, ठेवा
हा ठेवतोय
तिथं ठेवा. आणि बाकीचं काय आम्ही जवळ लागतंय ते साहित्य आणतो, तवर ही तयारी लागा.
ठेवा ठेवा, मी करतो.
आम्ही आलो तोवर बाहेर ना.
काय
हा तुम्ही जावा, मी करतो व्यवस्थित. आणि संजय बाकी सामान.
हा
तेच म्हणतोय की आम्ही जातो आता.
काय झालं ऐक ना, बायको लय भांडले माझ्या संग, फक्त पातेलच घेऊन आलोय ते बघ बाकीच काय करायचं.
हा बर बर, मी करतो सगळं ऍडजस्ट मी करतो, तू जा.
हे चला आपण जाऊ मग.
तुम्ही बी जावा.
हे आपण हा
येतो आम्ही सामान घेऊन येतो. हा बघा तयारी लागा हो.
ओके ओके. लवकर या बर का, लवकर.
होय अरे येतो तुम्ही तवर, बाकीचं आणतो मसा फिसाला.
लवकर या भाऊ.
अरे तू जा, काळजी करू नको, मी काय करायचं ते सगळं करतो. हा थोड्या वेळाने ये. हा ओके.
भले सरपंच गोळा करू.
आणि ऐका, जी थोडं थोडं सामान मग सांगितलं ती 15 मिनिटात मला इथं पोच करायचं, तोपर्यंत मी हा मटण शिजाय घालतो.
हा, दिलं दिलं आणून चालतंय.
काय जावा तुम्ही.
मी सरपण गोळा करतो.
तू जा, पुढचं बोल नको, त्यांच्या बरोबर सामान आण. ह्याला तर का नाही नुसतं खाऊन खाऊन झालाय, पण आकलीचा तपास काय नाही. हा तर ह्यो गेला एकटाच दारू पिऊन येतो, पण म्हणत नाही मित्राला एखादी 90 न्यावावी. काम मात्र पुढं होऊन सांगणार तोंड घेऊन. पण मी बी कच्चा नाही, 2 क्वार्टर घेऊन आलोय. हे तू नियोजन करतो, पहिले ते लावतो आणि त्याच्याबरोबर बी पितो. हा सामान काय आयला मटण तर शिजलंय. ही गाबडी गावात गेली ती अजून आली नाही ती. मलाच एकट्याला इथं गोतावलंय. माझं बी काम आहे महत्वाचं. कधी यायची ती कोणाला ठाऊक.
शिजलंय का बघू बाबा.
आल्यावर सांगतो माझ्या.
हो, पण काय वास सुटला, माझी तर लाळ गाळायला लागली लाळ.
ए साईडला सर, त्यात लाय गळेल तुझी.
की.
आरसर माग एवढा मोठा झालाय पण मला देखी बारक्या पोरासारखं लाल पडेल येत.
डबल्या मटणला का चांगलं शिजवलं तो.
हा हो ऐक की, मला बी गावात जाऊन यायचंय.
हा
आता तुम्ही चौघ आहे का नाही, इथं मटण शिजवत बसायचं ना.
तू ऐक की गावात जा, पण मटण थोडं कमी झालं का वाटतंय का रे?
ए नाही खाल्लं. अरे मला सांगत जाऊ नका तुम्ही काम. मग
थांब, तुझ्या तोंडाचा वास बघू दे. लगा येतोय की थोडा थोडा,
हा येतोय की, देवाला दावल्याशिवाय मी नाही दाखला लावत, एवढा हाप आपल्याला नाही.
ते आम्हाला आहे माहिती.
हा आणि तू बी कोणाला देऊ नको, पहिला मान देवाचा आणि मग आपला.
आणि दुसरा माझा चालतंय की.
बर तुझा काय जाऊ का मी?
हा चालतंय जा की.
हा आधीच तुला सांगतोय,
ए बनवून ठेवतो एक नंबर,
तुला नीट सांगतोय, व्यवस्थित कर.
एक नंबर.
आला का संजय तुला किती कशाला पदरची प्याला वरण खर्च करून आला का? हा अरे होतंय ऐक, हे सगळं तुझंच आहे, मला बी माहित.
वास चाललं का? परशा मला कलेजी दे की.
हे कशाला आणलं, माझ्याकडे आहेत की पैसे.
वर्षा लेग पीस दे की.
दे.
जाऊ दे माझे, चल तिकडं पिऊ, हे करतात तवर चल.
चल.
आईला मकार खर्च करतय.
ऐका, आपण डबले येऊस तर कुणाला एक ह्यातलं बुटूक पण देणार नाही बरं का, मागायचं नाही, नुसता वास घ्यायचा तुम्ही.
बर बर बर, चाल.
कसं आहे
लगा एक नंबर आहे.
चुक्या तोंड घालतो खायचा सर साईडला.
चल किला का इथेच बसू, ही जागा चांगली आहे. बस बस की बाबा. आईला अवघडच झालंय, कोण तुला प्यायला एवढं सांगत काय माहिती. चेपल बी काढावी लागेल.
हा.
हा ऐक, अरे हे कुठली पडलेली बाटली? हे हो हे घे, दारूतच मर घे.
काय
ऐक, तू अर्धी घे, तू का मी घेऊ अर्धी?
हा घे.
हा.
बर का?
हा.
डबल्या.
हा.
माझी बायको आहे ना, माझी बायको लय बेकार, लय बेकार आहे.
हा. दादा ऐक की, हे आहे का ना ही बाटली, हे अर्धी घेतली तुझी बायको काय करणार नाही.
हा. हा.
मी अर्धी घेतली की घे, मग बायको काय आपण प्रश्न खल्लास करू.
हा, हो चालतंय.
हम्म हम्म हम्म. अरे त्या बाटलीत काय, पाण्याची बाटली आहे ती.
काय?
ठीक आहे, वैताग देतोय गाड्या तू.
एक एक नंबर माल आहे, एक नंबर.
दादा ती दारू कुठली आहे? साधी सुधी आहे का?
हम्म. हम्म. बर, आपलं झालं का?
अरे दादा शिस्त ती, थोडा एन्जॉय करू. अजून एक बाटली आहे. तुला मगाशी काय म्हणलंय, तू मुंकार खर्च केलाय, मी दोन बाटल्या आणल्या त्या.
हा. हे काय बाटली?
अरे बाबा ही पाण्याची बाटली हाय. ओके दुसरी, ओके दुसरी.
खरंच केलं का? हा.
हा घे ती, तुला घ्यायची अख्खी घे.
आबा, त्या जोडीदारांना आता आपण सगळा बाजार आणून दिलाय, बरोबर आहे?
हा. दिलाय की. हा.
आता काय करायचं, गोठगोठ्यातली मारू आणि जाऊ तिकडं.
हा.
पण आबा मला लई टेन्शन आले राव.
कस काय?
अहो काय तसा संजबाच्या बायकोने राव एवढी आबरू खाया नव्हती पाहिजे राव.
लय म्हणजे काय इतकं बोलायचं असतं.
काय त्याला अर्थ आहे, एखादा अंगी लागतं का राव? आता आम्ही का पेया शिकवतोय का? हा,
आपण नाही प्याय शिकवत म्हणा, पण आता ते तेव्हा आपलं नाव घेते ते ना.
आणि नाव घ्यायचं काय विषय, स्वतः शेण बनायचं आणि दुसरे नाव घ्यायचं काय गरज आहे का?
हा, ते तर बरोबरच आहे बरं का.
उगा काहीतरी आणि लई टेन्शन आलंय. आपण ह्यातलं काय करू, गोट गोट मारू, कोरीच मारू द्या, पाणी पिणी नको मारू द्या.
आला का पाणी गेला तर हाताने जळून जाते लागा.
काय त्याला मठा नाही आता, त्याच्यामुळे काय कडक लयच बेकार लागते इकडे.
का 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 लय चालला का झणझणीच आल्या माझं लागा, इतकं कडक लागा माझं लागा, थोडं तर पाणी टाकू लागा.
तुम्हाला पाणी लागत असलं ना तुम्ही गलास घेऊन यायचं. इथं आडरानात लपून प्यायची एकतर, आणि गलास आणा ना मग आणा.
अरे माझ्या लय लागा लय जळजळ करायला लागले मला.
इथं चकना तरी आहे का खायला आपल्याला? गपचिप प्यायचंय म्हणल्यावर.
थोडं थोडं पाणी टाक थोडं.
काय नाही काय नाही, पाणी नको काय नको.
मग मला अजून एक गोट एकच घेऊ दे, एकच गोट
तो मग माझं मी पितो, तुमचं तुम्ही बसा पेत परत.
लागा. तुला लागा कडक लय खा प्यायची लागा सवय लागा, हा तरी लागा जळते लागा.
बसा, तुम्हाला जमत नाही ना तुम्ही पाणी ओतून प्या.
मग मला थोडं टाकू दे, थोडं टाक, थोडं टाक.
कशाला आबा टाइमपास तिकडे खाते मटण मटण इचून खान परत खा बस.
आला का थोडं टाक लागा.
मग तुम्ही ते सांज बाला पिऊन होईल राडा सगळा करून राडा तिथं.
अरे मग आज मला लय टेन्शन आलं लागा, किती बोलली लागा.
हा, चार घासासाठी इतकं बोलते ते माणसांना.
नाही, आपण जायच नव्हतं पाहिजे घरी.
नाही, आपलं चुकलं चुकू
आपला लय मूर्खपणा झाला. पार्टी करायची आपली, आपण बाहेर बाहेर सगळ्यांनी गोळा व्हायला पाहिजे होतं का नाही?
थोडी गोटभर घेऊन चला.
घ्या, घ्या पटकन चला, जायचं आपल्याला उशीर होतोय, परत ती राडा होईल सगळा. मरशील का पाणी अजून टाक. ए वकू नको इथे.
लय कडक आहे कडक.
मरशील वक तू कशाला अंगावर माझ्या?
मला जुळतच नाही.
माझ्या नको पिऊ.
माझं जुळतच नाही.
येड्यावाने वसाळेपणा करतोय.
मला काय चाल वाटणार नाही आता.
चल, चल आपलं, चल मुरुम.
चल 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 बाबा चल.
देखी एक एक पीस.
लगा तू त्या तुझ्या नरड्याला येऊस तर खाल्ले तरी दिकी एक एक पीस होय.
दे अजून एक एक पीस.
उघडून तर दाखव की लगा.
अरे हाय पण त्यांना राहू दे लगा.
अरे नुसता भात खातेल की एक एक
लगा शिरपा लगा किती खातो लगा काय लगा.
असं दे की लका.
बरं तुम्हाला खायचंच नाही एक एक पीस.
हा.
डान्स झाला पाहिजे.
आणि आकाड पार्टी एकच नंबर करणार. हा, वाजव.
जोरात.
अगं दे आता, दे आता.
बारीक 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 बारीक.
ए, अरे तू क्या, अरे काय झाले तुला नाचा? एखादं तरी जेवण सोडला का? फुटायला लागला खाऊन खाऊन.
पैसे दिले सावकार.
कशाचे पैसे देतोय का? नको तिथं जाऊन फुकाट खातोय.
पीस दे एक एक.
ए, आरती संजय कुठे गेलाय? हा
सावकार खावा एक पीस.
अरे काय का?
सावकार तुम्हाला पाहिजे का?
अरे मला नको, ते संजय कुठे गेलाय त्याच्याकडे बघायचं जरा, पैसे दिले त्याला.
ह्यालाच माहित आहे, ह्यालाच माहित आहे.
कुठे गेला सांग लवकर.
संजय तुम्ही बघा, आम्हाला नका सांगू, इथं आमची पार्टी चालली आहे.
अरे जरा माणसागत खावा. हा उपाशी कुठनं दुष्काळात ना आला काय? हा, हा. ए. ए, संजू, ए, अरे इकडे इकडे.
कोण आहे? थांब.
जेवायचंय आम्हाला.
अरे थांब की जरा 2 मिनिटं थांब मला. त्याची गाठ घेऊ दिला का? गाठ पड नाही.
आहे तर भूक लागली.
काय झालं?
काय पैसे द्यायचं नाव आहे का काय? हा किती दिवस झालं पैसे घेऊन गाड्या?
कसले पैसे?
कसलं पैसे? आता हिथनं सुरुवात हाणतो का मला? धर चप्पल. हा हान हान.
ऐक ना.
आता एवढंच राहिले, आता काय काय जाय.
बरं का सावकार, आज आकाड मार.
हे बघ आता मी शेवटच्या टेपला आलोय.
2 मिनिट.
तू लय प्यालाय.
ऐक ना.
संजय, ए, संजय थांब.
बघ आज आकाड पार्टी, आकाड पार्टी. आपण काय करायचं? आकाड पार्टी करायची.
हे बघ आकाड पार्टी काय नाही, माझं पैसे दे माझे, मी जातो.
तुला पण देतो आणि मस्तपैकी जेवायचं आणि मग जायचं. कसं काय?
मानलं लागा. तू अरे तू लोकांचा नाही, तू आपलाच आहे. हा आधीच सांगायचं नाही होय. आधी पैशाचं बघू आपण परत काय. आज नाही हे बघ, आज नाही उद्या पैसे मिळतील, लय टेन्शन घेऊ नको. ए, वाडा जेवायला पहिले बस.
बरं ऐका ना, घ्या बसून, हे.
हा. घ्या, घ्या बसून पडतील.
तुम्ही सर वाडा बरं पटापटा.
हा, तिथंच बसू.
ए, मला नको देऊ, हा.
ए, बस. बस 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 बस.
मला पीस
अरे लगा, असं बसा की असं.
ए, बसतोय बसतोय हा.
ए,
असं बस.
ए, परश्या. घ्या घ्या, वाडा वाडा पाटील.
आजा ताटल्या आणि ह्यांना वाढू पहिल्यांदा.
यार, मला जागा.
ए,
कोण आहे?
मला जागा.
घेऊ का जरा?
आणि आम्हाला पीस पीस दे.
हे वाड पटपट चल, गडी भुक्याच जातय.
जेवायचं का झोपायला?
कोण आहे?
बघू आणि थोडं.
ए तू क्या 3 किलो मटण एकट्यानंच खाल्लं की एक एक करू नका आणि तुला
ए, वाढ वाढ पटापटा वाढ.
सावकार राव देतोय की.
ए काय खाऊ?
जेव जेव.
बस का देऊ?
पाणी टाक पाणी.
मला पीस दे, एक पीस पीस एकच दे मला पीस एक.
बस का देऊ?
बस बाबा बस.
संजय पैसे का? बाबा बाबा तू मी थोडं घेतो.
कोरी प्यायलाच ते वसावे.
काय नुसता भातच दिलाय का काय मटण ठेवलंय का नाही तुझ्या पोरांनी? हा ए भात खाय बोलावले व्हय नुसता.
ए ए दबल्या, अरे कशाची बिर्याणी असली असते का? पिसीच नाही.
मटण आहे मटण.
कुठं मटण आहे? ए मरते काय तिकडे इतकं पेटत का?
असली माणसं ना की ताटात पाहिजे.
पण शिरप्या आपली
हलका टाणं, अरे हलका टाणं आहे का पीस बघायला? भात काय म्हणा का भात तुम्हाला कधी?
प्रेम.
अरे प्रेम करताय, कसलं प्रेम?
काय बाई ही नवरा कुठं नवस करून मागून घेतला होता कुणास
संजय काय चालवलाय संजय?
काय ही दारूची बाटली पुढं काय तुम्हाला तरी पटतंय का सावकार ही?
डबल्या यासाठी आणलं बरं माझं पोर मोहर घालून आलाच घेऊन.
हा? ह्यांना तर काय कळतच नाही अजिबात.
कोण आहे तुम्ही?
मग येतं का बसायला?
मग नाही खायचं.
मग कशाला वाढून घेतलं रे तो? सगळा घरातला जाळ केला माझ्या घरातला घेऊन आला.
कोण आहे कोण आहे इथं? बायको आहे, बाप आला इथं दिसत नाही.
बायको तुला दिसत नाही बे. ए, ए, संजू
घरातला बाजार आणायचं, हे आणायचं, काय सगळं बघुला हे तो का बघुला दिसतंय.
काय लागा कांदन बघून
बघू बघुल्यात किती खायची आकड पार्ट्या करताय
तिथं बसून जेवला का तू?
ए म्हाताऱ्या
इकडून, इकडून चल. बसू दे.
जेवतो.
खावा आता बिर्याणी.
आम्हाला जेवायचं वहिनी, नका देऊ.
आम्हाला बिर्याणी द्या. आम्हाला बिर्याणी द्या.
अरे म्हातारा.
अरे संजू, बिर्याणी मी बी जातो तव्याच्यात मला मटण नाही दिलं.
अरे वाला की अरे काय
हा, थांबा वहिनी.
अहो बाई, कशाला नाही. ए खाना भात भात
खातो की हे? अरे अरे माझा भाव लय झाले काय?
आबा, ए आबा मेला का काय?
ए,
ए आबा, आईला, मी तर मला नाही खायचं ते, जा तिकडे भात तुम्हीच खा. असला असतं काय?
तुम्ही घरी जावा तुम्ही, मी माझ्या मित्राला घरी नेतो.
चल आबा, राहून दे नको काय आबा.
चला.
ए आबा, ए चल चल घरी.
चल.
चल चल आपलं घरी जाऊ. अरे उठ. चल की, उठ की, ताप देऊ नको. उठ लवकर, चल. उभा राहा.
इकडे इकडे. अरे
उठणार आहे, पहिलवानी चढ आहे. अरे
एवढं पेलं तरी.
अरे उठ ना.
हो वहिनी, ह्याच्यात मटण नाही, नुसता भातच दिलाय.
हो लवकर. नाही देऊ नको.
ह्याच्यात मटण नाही.